नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आहोत प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर आज आपण सुरुवात करणार आहोत सोनालिका डी आय पन्नास आर एक्स या ट्रॅक्टरपासून. ट्रॅक्टर आपण समोर पाहू शकता. हे मॉडेल दोन हजार अठराचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. ट्रॅक्टर बरोबर हे फनपाळी अवजार आहे. अवजार अतिशय उत्कृष्ट आहे. ॲडजस्टेबलमध्ये हे अवजार येतं. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. सोनालिका डी आय पन्नास आर एक्स. आपण याही टायरची नक्षी पाहू शकता. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर सोनालिका डी आय पन्नास आर एक्स हे मॉडेल दोन हजार अठराचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरबरोबर फनपाळी अवजार आहे. फनपाळी अवजार व ट्रॅक्टर ह्याची किंमत सांगितली आहे पाच लाख रुपये. किंमत आहे पाच लाख रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, पॉवर ट्रॅक युरो तीस. हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. अतिशय कमी वापर झालेला असा हा ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केलेला आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या कशी आहे ते. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय उत्कृष्ट असा ट्रॅक्टर आहे. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या.
तर पॉवर ट्रॅक युरो तीस हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे तीन लाख ऐंशी हजार रुपये. किंमत आहे तीन लाख ऐंशी हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, सन्मान सहा हजार. हे मॉडेल दोन हजार वीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायर पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. त्याच मागे टायरची नक्षी पाहून घ्या. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर सन्मान सहा हजार पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे चार लाख पन्नास हजार रुपये. तरी व्यवहारानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. महिंद्रा सहाशे पाच D I Arjun Novo tractor आपण समोर पाहू शकता. हे मॉडेल दोन हजार सोळाचे आहे. सत्तावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. साईड गिअरमध्ये हा ट्रॅक्टर येतो. आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा सहाशे पाच D I dash I Arjun Novo. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा सहाशे पाच D I dash I Arjun Novo हे मॉडेल दोन हजार सोळाचे आहे. सत्तावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे पाच लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे पाच लाख पन्नास हजार रुपये. तरी व्यवहारानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, messy फर्ग्युसन नऊ हजार. हे मॉडेल दोन हजार अकराचे आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. समोर टायर सहा सोळाचा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरचीही नक्षी पाहून घ्या.
तर messy फर्ग्युसन नऊ हजार हे मॉडेल दोन हजार अकराचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे तीन लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे तीन लाख पन्नास हजार रुपये. पुढील ट्रॅक्टर पाहू शकता आपण महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आय हे मॉडेल दोन हजार अकराचे आहे. बावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण पुढील टायरची नक्षी पाहू शकता. पुढील टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. तर Mahindra Arjun ultra dash one पाचशे पंचावन्न डी आय हे मॉडेल दोन हजार अकराचे आहे. बावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख सत्तर हजार रुपये. किंमत आहे चार लाख सत्तर हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. ट्राफे तीस डी आय ऑर्चर्ड प्लस हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या व मागील टायरची नक्षी पाहून घ्या. अतिशय कमी वापर झाला असा हा ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केला असा हा ट्रॅक्टर आहे. तर ट्रॅफे तीस डी आय ऑर्चर्ड प्लस हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख चाळीस हजार रुपये. किंमत आहे चार लाख चाळीस हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता आयशर पाचशे अठ्ठेचाळीस हे मॉडेल दोन हजार वीसचे आहे. अठ्ठेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे.
ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. मागच्याही टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. तर आयशर पाचशे अठ्ठेचाळीस हे मॉडेल दोन हजार वीसचे आहे. अठ्ठेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे पाच लाख पंचवीस हजार रुपये. किंमत आहे पाच लाख पंचवीस हजार रुपये. पुढील ट्रॅक्टर आपण पाहू शकता स्वराज आठशे पंचावन्न एफ ई. हे मॉडेल दोन हजार एकोणीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं बॉक्स टाईप टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. मागील टायरचे नक्षे पाहू शकता आपण. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. स्वराज आठशे पंचावन्न एफ ई. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर स्वराज आठशे पंचावन्न एफ ई हे मॉडेल दोन हजार एकोणीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे पाच लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे पाच लाख पन्नास हजार रुपये. तरी व्यवहारानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. हे मॉडेल दोन हजार वीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला पुढील बाजूत मजबूत असं बंपर आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता कसे आहे ते. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केला असा हा ट्रॅक्टर आहे. तर स्वराज आठशे पंचावन्न एफ ई हे मॉडेल दोन हजार वीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे.
ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सहा लाख रुपये. किंमत आहे सहा लाख रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढे ट्रॅक्टर पाहू शकता, स्वराज आठशे पंचावन्न एफ ई. हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण पुढील टायरची नक्षी पाहू शकता. पुढील टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायरची नक्षी पाहून घ्या कशी आहे ते. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर स्वराज आठशे पंचावन्न एफ ई हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन सहाशे पाच डी आय. हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. साठ एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण पुढील टायरची नक्षी पाहू शकता. पुढील टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजूने दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन सहाशे पाच डी आय. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा हा ट्रॅक्टर आहे. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन सहाशे पाच डी आय हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. साठ एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे आठ लाख पंचवीस हजार रुपये. किंमत आहे आठ लाख पंचवीस हजार रुपये. तरीही व्यवहारानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. न्यू हॉलंड छत्तीस तीस प्लस आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. हे मॉडेल दोन हजार पाचचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण ट्रॅक्टरच्या फळीची अवस्था पाहू शकता. अतिशय गुड कंडिशनमध्ये असे फळी आहे.
हायड्रोलिक कुठेही लिकेज नाही, एकदम चालू कंडिशनमध्ये अशी पळी आहे. आपण पुढील टायरची नक्षी पाहू शकता. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. न्यू हॉलंड छत्तीस तीस प्लस. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पहा. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर न्यू हॉलंड छत्तीस तीस प्लस हे मॉडेल दोन हजार पाचचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. ट्रॅक्टर व फळी ह्या पूर्ण सेटाची किंमत सांगितली आहे चार लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे चार लाख पन्नास हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा सहाशे पाच डी I Arjun novo. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. पुढील टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. अतिशय कमी वापर झाला असा ट्रॅक्टर आहे महिंद्रा सहाशे पाच डी I Arjun novo. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. शेतकऱ्याने घरगुती वापर केला असा हा ट्रॅक्टर आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. तर महिंद्रा सहाशे पाच डी I Arjun novo हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. सत्तावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. पुढील टायर सात पन्नास सोळाचा आहे. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. हा ट्रॅक्टर फक्त एकशे एकोणपन्नास तास चाललेला आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे आठ लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे आठ लाख पन्नास हजार रुपये. स्वराज सातशे चव्वेचाळीस ए पी आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. अठ्ठेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. समोर टायर सहा सोळाचा आहे.
ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. तसेच मागील टायरचे नक्षी पाहू शकता. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. तसेच ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो. स्वराज सातशे चव्वेचाळीस ए पी. ट्रॅक्टरला आर पी टी ओ आहे. आपण या टायरचे नक्षी पाहू शकता. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. तर स्वराज सातशे चव्वेचाळीस ए पी हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. अठ्ठेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर येतो. हा ट्रॅक्टर फक्त तीनशे तास चाललेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता. john deere त्रेपन्न दहा हे मॉडेल दोन हजार पंधराचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. समोर टायर सहा पन्नास वीस असा आहे. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. आपण समोर बाजूस पाहू शकता. ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. याही टायरची नक्षी पाहून घ्या. अतिशय गुड कंडिशनमध्ये हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर john deere त्रेपन्न दहा हे मॉडेल दोन हजार पंधराचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे पाच लाख पंचवीस हजार रुपये. किंमत आहे पाच लाख पंचवीस हजार रुपये. तरीही व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता. john deere पन्नास पंचेचाळीस डी हे मॉडेल दोन हजार वीसचे आहे. शेहेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजूत पाहू शकता. समोर बाजूत मजबूत असं बंपर आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे.
मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर john deere पन्नास पंचेचाळीस डी हे मॉडेल दोन हजार वीसचे आहे. शेहेचाळीस एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे पाच लाख रुपये. किंमत आहे पाच लाख रुपये. तरी व्यवहारानंतर या ट्रॅक्टरची किमतीमध्ये कमी जास्त होईल. पुढील ट्रॅक्टर आपण पाहू शकता स्वराज आठशे पंचावन्न एफ ई. हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. पुढील टायरचे नक्षे पाहू शकता आपण. पुढील टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असा सीट आहे. आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. शेतकऱ्याने घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. तसेच मागील टायरचेही नक्षे पाहून घ्या. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तर स्वराज आठशे पंचावन्न एफ ई हे मॉडेल दोन हजार वीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सात लाख चाळीस हजार रुपये. किंमत आहे सात लाख चाळीस हजार रुपये. महिंद्रा पाचशे पंचावन्न D I ultra dash one आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. हे मॉडेल दोन हजार चौदाचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सहा सोळाचा आहे. ट्रॅक्टरला समोर बाजूत मजबूत असा बंपर आहे. कम्फर्टेबल सीट आहे. मजबूत असं टप आहे. आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असे वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो कसा आहे तो. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आय हे मॉडेल दोन हजार चौदाचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे पाच लाख रुपये. किंमत आहे पाच लाख रुपये. तरी व्यवहारानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल.
आपण पुढे ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आय. हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरचा वापर अतिशय कमी झालेला आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आय हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हे ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सात लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे सात लाख पन्नास हजार रुपये. तर ही व्यवहारानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आय. हे मॉडेल दोन हजार एकोणीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण पुढील टायरचे नक्षे पाहू शकता. पुढील टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आय हे मॉडेल दोन हजार एकोणीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. ह्या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.